आणि यानंतर पुन्हा एकदा गणेशोत्सवासंदर्भातल्या बातम्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये गणपतीची aarti घेण्यावरून नाराजीची परंपरा कायम असून हे नाट्य यंदाही पाहायला मिळालं. आरतीवरून shirsaath आणि खैरेंमध्ये नाराजी नाट्य रंगलं. चंद्रकांत खैरेंच्या हातात aarti असल्यानं palakmantri shirsaath काहीसे नाराज झाले. तुम्ही पदावर आहात का बाजूला सरका असं shirsaath खैरेंना संतापून म्हणाले.
वेगळं तसं काही झालेलं नव्हतं. दरवेळेप्रमाणे काही लोकांना गर्दी करायची सवय आहे. मग त्यांना हे सांगितलं की कमीत कमी आरतीच्या वेळेला जो काही protocol असतो त्याप्रमाणे सर्वजण उभे राहा, सगळ्यांना चांगली aarti करा. मग
तुम्ही अ, प- पदाबद्दल पदाचा अवमान करू नका.
त्यांना ते सांगितलं मी, अरे कमी palakmantri आहे तर त्याचा काय जो काही पद आहे त्या पदाचा तरी मान ठेवला पाहिजे.
तुम्ही त्यांना बाजूला सरका म्हटले म्हणजे.
बाजूला सरका म्हणजे इनडायरेक्टली बाजूला सरकाच असं त्याचा अर्थ होतो.